दरम्यान जीएसटी लागू झाल्यावर हॉटेलमध्ये काय परिस्थिती आहे जाणून घेतली आमची प्रतिनिधी रश्मी पुराणिकने.
माहीममध्ये पोटोबा अ, हॉटेलमध्ये आपण आलेले आहे. त्यांचे मालक पराग इनामदार आपल्याबरोबर आहेत. सो सांगू शकाल की अ, तीन दिवस आधी अ, वॅटची सिस्टीम होती आणि आता जीएसटी आलाय, काय फरक जाणवतो?
अ, आधी आमचा वॅट इन्क्लुझिव्ह असायचा बिल बिल्समध्ये, पण जी एस टीची अँझायटी सगळ्यांनाच होती, कस्टमर्स आणि इवन ॲज अ रेस्टॉरंटर आम्हाला पण होती. पण आम्हाला ते से आमच्या सॉफ्टवेअरमध्ये चेंजेस करून घ्यावे लागले. सी जी एस टी आणि एस जी एस टी हा जो वेगवेगळा पर्सेंटेज येतं, एक one goes to centre and one goes to state. In our case आता माहीमचं रेस्टॉरंट ए सी असल्यामुळे we have nine percent S G S T and nine percent C G S T. You can see this on the bill. तर कस्टमर्स आम्हाला विचारतात की सेंटरचे आहेत, आम्ही आम्ही राज्यात होतो, मग सेंटरला आम्ही का भरू? पण आता वन नेशन वन टॅक्स असल्यामुळे we have to charge the customer. अजून काही दिवसांनी अजून काही क्लॅरिटी येईल.
आता जी एस टीमुळे खाद्यपदार्थांच्या ज्या किमती आहेत त्या बदलल्या आहेत का, बिल जास्त वाढलंय का?
बिल जास्त वाढलं आहे, कारण आधी आमचा टॅक्स होतो इन्क्लुझिव्ह असायचा, आता बिल एटीन पर्सेंटनी ए सी रेस्टॉरंटमध्ये वाढलेलं आहे.
की आधी ज्या खाण्यापिण्याच्या किमती होत्या त्यामध्येच वॅट किंवा अशा पद्धतीने टॅक्स लावला जायचा, वेगळ्या पद्धतीने लावला जायचा नाही म्हणून बिल कमी होतं, तर हा नेमकी फरक काय झाला?
तेव्हा पा बऱ्याचशा रेस्टॉरंट्समध्ये फाईव्ह पर्सेंट कॉम्पोजिशन स्कीम होती, ज्याच्यामध्ये जो टर्नओव्हर असतं त्यामध्ये वॅट इन्क्लुझिव्ह असायचा. आणि आता सेवन्टी फाय लॅक्सपर्यंत कॉम्पोजिशन स्कीम आहे, त्याच्यामध्ये फाईव्ह पर्सेंट टॅक्स आहे. पण जे रेस्टॉरंट्सचा turnover above seventy five lakhs आहे त्यांना बारा टक्के नॉन ए सी आणि अठरा टक्के ए सी रेस्टॉरंट्सना टॅक्स आहे जी एस टी.
मग जेव्हा आता आधी ज्या किमती होत्या, तुम्हाला स्वतःला पण जी एस टीमुळे ह्या किमती तुमच्या खाद्यपदार्थांच्या बदवा बदलाव्या लागल्या की किंमत तेवढीच आहे?
आत्ता आमची किंमत तेवढीच आहे सध्या.
आपण मग कस्टमरला किती भुर्दंड पडतोय आधीपेक्षा आणि आता?
आता त्यांना अठरा टक्के एक्स्ट्रा द्यावे लागत आहेत आणि आधी त्यांना we are not charging them separately as a tax, आम्ही इन्क्लुझिव्ह आणि आम्ही आम्ही तो टॅक्स भरायचो.